बरेच लोक म्हणले साहेब ते हिरी आम्हाला देत नाहीत, हिरीमध्ये पैसे खातात, आमचं हे निघत नाही, आमचं ते निघत नाही, कंप्लेंटवर कंप्लेंट. मी म्हणलं बाबा हो तुम्हाला एक फॉर्म्युला देतो म्हणलं. ते फॉर्म्युला माझा असा आहे, तुमचं नियमित काम आहे, जर कुणी ते काम नाही केलं, ते करायला पाहिजे त्यांनी नाही करत म्हणलं आणि करत नाही असं जर वाटलं, जे कुणी करत नाही आणि त्यानं जर पैसे मागितले, पैसे मागून दिले तर मी करतो जर असं म्हणत असेल त्याला तिथंच हाना म्हणलं. पण हाणायची आयडिया कशी केली मी, हाना कसं, दोन माणसं हाणायला आणि एक मागासवर्गीय सोबत घ्या म्हणलं, कारण का ते 353 करते म्हणलं आपल्यावर, त्याच्यावर आपण अट्रॉसिटी करू. आपण अट्रॉसिटी करायची म्हणलं, मारलं हाणलं चांगलं आणि अट्रॉसिटी करायची म्हणलं ते कशाला मरतंय, 353 कशाला करते आपल्यावर. मी जुमेदारनं बोललोय, पत्रकार आहेत माझ्या समोर, मी जुमेदारनं बोललोय, मला काही फरक पडत नाही. लिहिलं तरी तुम्ही फरक पडत नाही आणि बोलले तरी काही फरक पडत नाही मला, कारण का मी पैसे खाणाऱ्याला सोडणार नाही मी. आणि अधिकारी भेट नसतील, पैसे मागत असतील, मी सांगाल मी सारलं ठेवतो तुमचं हाना, पण आयडिया दिली त्या हिशोबाने, हे मी ऑलरेडी आदेश दिलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.